श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. तर दोन हजार पंचवीसमधील शेवटची संकष्टी चतुर्थी ही उद्या म्हणजेच सात डिसेंबर रोजी आलेली आहे. तर ही संकष्टी चतुर्थी आपण कशा प्रकारे साजरी करावी, कोणकोणते मंत्र आपण या दिवशी म्हणावेत, कोणते नियम आपण या दिवशी पाळावेत, जेणेकरून की गणपती बाप्पाची कृपा ही आपल्यावर कायम राहील. तर या सर्व व गोष्टींबद्दल माहिती ही आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर उशीर न करता सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. सर्वात प्रथम तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या नवनवीन सणांबद्दल व व्रत महात्म्य तसेच चतुर्थी उपवासाबद्दल विशेष अशी माहिती मी नवीन नवीन व्हिडिओमध्ये घेऊन येत जाईल. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर उद्या संकष्टी चतुर्थी आहे. तर संकष्टी चतुर्थी ही अतिशय पवित्र आणि पावन असे व्रत मानले जाते. गणपती बाप्पा हे विद्येचे दैवत आहे, बुद्धीचे दैवत आहे. तसेच गणपती बाप्पापासूनच सर्व कामांची सुरुवातही होत असते. गणपती बाप्पाची आराधना, पूजा अर्चना मनोभावे केल्याने आपल्याला पुण्यफल प्राप्त होते. तसेच आपले प्रत्येक काम हे निर्विघ्नपणे पार पडते. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. तसेच गणपती बाप्पा हे सर्वांचेच प्रिय देवता देखील आहेत. तर गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर कायम असतो व त्यांची साथ ही आपल्याला कायम लाभलेली असते. तर खास संकष्टी चतुर्थी हा दिवस गणपती बाप्पांची पूजा अर्चनासाठी खास मानला जातो. तर आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोणते नियम पाळायचे त्याबद्दल आपण सुरुवातीला जाणून घेऊ. सर्वात प्रथम तर आपल्याला संकष्टी चतुर्थीचा उपवास हा चंद्र उदय झाल्यानंतरच सोडायचा आहे. त्याआधी आपल्याला हा उपवास सोडायचा नाही. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला मांसाहार तर दूरच, परंतु अंडे देखील आपल्या घरामध्ये बनवलेले चालत नाही. या दिवशी आपण खास लक्ष दिलं पाहिजे व हा नियम नक्कीच पाळायला हवा. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करून नंतर आपल्या घरातील देवपूजा करून गणपती बाप्पांना जलाभिषेक व पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाला स्वच्छ असे वस्त्र घालायचे आहे. त्यानंतर त्यांना एक छान लाल रंगाचे जास्वंदाचे फूल व दुर्वा अर्पण करायचे आहे. जर जास्वंदाचे फूल नसेल तर तुम्ही कोणतेही लाल रंगाचे फूल गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. गणपती बाप्पांना मनोभावनेने पूजा केली तर गणपती बाप्पा हे नक्कीच आपली साथ कायम देतात. गणपती बाप्पाच्या या पावन दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती अथर्व शीर्षाचे पठण अवश्य करायचे आहे. गणपती अथर्व शीर्ष जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर किंवा कोणत्याही म्युझिक साऊंडच्या याच्यावर गणपती अथर्व शीर्ष लावून ऐकू शकता, जेणेकरून की तुम्हालाही प्रसन्न वाटेल व गणपती बाप्पांची देखील पूजा आराधना तुमच्या हाताने घडेल. त्याचबरोबर तुम्हाला गणपती स्तोत्राचे पठण देखील करायचे आहे. जर काहीही येत नसेल तर तुम्हाला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा हा स्तोत्र तर नक्कीच सर्वांनाच येतो. तर या मंत्राचे पठण आपल्याला एकवीस वेळा करायचे आहे गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर बसून. त्यानंतर आपल्याला रात्रीच्या वेळी गणपती बाप्पांना सर्वात प्रिय असा नैवेद्य म्हणजे मोदक. तर आपल्याला रात्रीच्या वेळी गणपती बाप्पांना एकवीस मोदकाचा नैवेद्य हा आवर्जून दाखवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला रात्री चंद्र उदय झाल्यानंतर चंद्राची देखील हळदी कुंकू व पाने पाणी अर्पण करून त्याची देखील पूजा करून घ्यायची आहे. चंद्रोदय झाला असेल व तुमच्या परिसरामध्ये चंद्र दिसत नसेल तरी देखील तुम्ही त्याला हळदी कुंकू वाहून त्यांची पूजा करून गणपती बाप्पाची पूजा करून त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. तर गणपती बाप्पाची पूजा करत असताना आपल्याला गणपती बाप्पांना खारीक आणि गूळ, खारीक खोबरं आणि गूळ याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर मोदकाचा नैवेद्यही दाखवायचा आहे. गणपती बाप्पांना प्रिय असलेली दुर्वा, जास्वंदाची फुले व गुलाबाची फुले लाल हे देखील तुम्हाला गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये समाविष्ट करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर गणपती बाप्पाची रात्री आरती करून आपल्याला कापूर जाळायचा आहे व धूप अर्पण करायचे आहे व त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे व गणपती बाप्पांची पूजा अर्चना सगळं झाल्यानंतर गणपती बाप्पासमोर दोन मिनिटे शांत बसून आपल्याला गणपती बाप्पाकडे फक्त एकच मागणं मागायचं आहे की हे गणपती बाप्पा, तू तर सगळं काही जाणतो, आमचे सुख दुःख सगळं काही तुला माहिती आहे. तुला फक्त एकच आमची विनंती आहे की तू आयुष्यभर व हे पूर्ण वर्ष जे की आता संपलेलं आहे व नवीन वर्ष जे येणार आहे ते नवीन वर्ष तू फक्त आमची साथ दे. प्रत्येक संकटात, प्रत्येक अडचणीत तू फक्त आमच्यासोबत राहा. एवढीच फक्त साधी सोपी विनंती तुम्हाला गणपती बाप्पाला करायची आहे. व त्यानंतर पहा, गणपती बाप्पा हे सदैव तुमच्यासोबत राहतील व तुमच्या प्रत्येक संकटाचे हरण हे नक्कीच हे विघ्नहर्ता करीत राहतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आशा करते की तुम्हाला अवश्य अशी माहिती मिळाली असेल व पुन्हा भेटूया अशाच एका छानशा छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.